पुढे आहे, पुढे चालू आहे. रोहित पवार बोलतायत. अरे ऐकत नाही का? बघत नाही का? अहो, ते बाईट चालू आहे तिथे.
बाईट सुरू आहे, बाईट सुरू आहे, बोला, इथेच बोला.
होऊ द्या ना त्यांचा.
वेळ लागेल त्यांना, वेळ आहे त्यांना, वेळ आहे.
त्यांना वेळ लागेल, त्यांना मराठी हिंदी वेळ आहे.
बोला बोला सर, तिथे वेळ लागेल, बोला, वेळ लागेल, 10 मिनिटं लागतील. सर, काल जो काही प्रकार घडला इकडे, आता दोन्ही नेत्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय, आज कोर्टात हजर करण्यात येणार आहे. हा प्रकार लोकशाहीसाठी किती धक्कादायक आहे आणि धोकादायक सुद्धा आहे?
नाही, आपण लोकशाहीच्या पावन पवित्र अशा या मंदिरामध्ये जर सभागृहामध्ये चर्चेदरम्यान किंवा चर्चा करताना, टीका करताना एक स्वातंत्र्य आहे, त्या ठिकाणी असंबंधित असंवैधानिक शब्दाचा वापर करू नये. परंतु एखाद्याच्या संदर्भात वस्तुस्थिती मांडताना जर एखादा सदस्यला वेदना झाल्या असतील तर त्यांनी त्या सभागृहात उत्तर देणे अपेक्षित होते. परंतु काल जे झालाय झालेला प्रकार हा अत्यंत निंदनीय आहे. लोकशाहीच्या या पवित्र मंदिरात ही जी घटना घडली याचा अर्थ विधानमंडळामध्ये सर्रास गुंडांना घेऊन या ठिकाणी पाठीमागे मोकाचे लागलेले कार्यकर्ते, आरोपी हे कार्यकर्ते म्हणून सोबत घेऊन मागे घेऊन फिरताना काही आमदार आम्हाला दिसत आहे. आणि काल जो अटॅक केला तो अटॅक मकोकातून सुटलेला आरोपी आहे त्यांनी केलेला आहे. मला अध्यक्षांच्याकडे आम्ही मागणी करतो आहोत, CCTV footage पूर्ण आहे, पहिल्यांदा कोणी हल्ला केला हे त्यामध्ये आहे आणि त्यातून ती कारवाई होणे अपेक्षित असताना या ठिकाणी एक बाजार, या परिसरामध्ये जो बाजार असतो ना, आठवडी बाजार, त्याला असं म्हणता येईल की ते रस्त्यावरचा बाजार असतो, असा बाजार करून या सगळ्या परिसरामध्ये काल आमच्या सनाताईंनी तो विषय मांडला. महिला आमदारांना सुद्धा सुरक्षित जाता येत नाही. मागच्या वेळेस हा विषय आला, काही लोकांनी पास विकले 10-10 हजार रुपये घेऊन. यावेळेस हे काही असे धंदेही चालले आहेत का गुंडांना इथे आणण्यासाठी, आरोपी असलेले?
कार्यकर्तेच्या नावानं आता सत्ताधारी काही गुंडच पोचतायत, गुंडांच्या गँग पोचले जात आहेत आमदार. हे काय चाललं आहे? न्याय कुणाकडे मागायचा? काल ज्या आरोपीला अटक केल्यानंतर साधी गोष्ट होती की आमच्या जितेंद्र आव्हाडांची की उर्वरित 4 आरोपी आहेत त्यांना अटक करा. मग ह्यामध्ये ते न करता उलट मार खाताय त्यालाच आरोपी करायचा, हे दिसतंय ना? तुमच्याकडे सगळे पुरावे आहेत. ही मागणी आम्ही अध्यक्ष महोदयाकडे करणार आहोत की आता बस झालं, या सभागृहाचं पावित्र्य सगळं घालवण्याचं काम चाललं आहे, यांना ताकीद द्या, यांना कारवाई करा सक्त. हे धार्मिक भावना, जातीय भावना भडकवण्याचं काम आणि त्या सभागृहाचा वापर धार्मिक उन्मादासाठी अनेक वेळा अशा वक्तव्यातून होताना आम्हाला दिसते आहे. त्याला आवर घालण्याचं काम झालं पाहिजे, त्याला कुठेतरी थांबवण्याचं काम झालं पाहिजे, पण ते होताना दुर्दैवानं दिसत नाही. हे महाराष्ट्रातील या पवित्र मंदिराचं मी असं दुर्दैव मानतो.
परंतु काल हे सगळं घडत असताना एक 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 मिनिट.
सर, हिंदी में जानना चाहेंगे सर, हिंदी.